तर कसं आहे पब्लिक, मी तुमच्या सर्वांचा लाडका प्रवीण दवणे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या शेतामध्ये काय काय पेरलेलं आहे, काय काय उगवलेलं आहे ते. तर आज तारीख आहे दोन जुलै, दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या शेतात काय काय आहे ते तुम्हाला सर्व दाखवतो. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याकडे एक छोटीशी पेरूची बाग आहे, त्यात अराउंड चारशे झाडं आहेत. बागेविषयी संपूर्ण माहिती आणि बऱ्याचशा काही गोष्टी आपण इंस्टाग्राम पेजवरती अपलोड करीत असतो, तर तिथं फॉलो नक्की करून घ्या. गुरांच्या चाऱ्यासाठी गिनी गोल म्हणजेच हत्ती गवत पण आपल्याकडे आहे. अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. यामध्ये आपण पेरलेलं आहे उडीद, उडदासोबतच तूर देखील आहे. म्हणजेच एका साऱ्यामध्ये चार काकऱ्या, या दोन आणि या दोन साईडच्या उडीद केला आहे आणि मधली जी काकरी आहे त्यामध्ये तूर केलेली आहे. तसंच ही जी छोटी छोटी मका दिसत आहे ही आता रिसेंटली आठ दहा दिवसापूर्वी पेरलेली आहे या रानामध्ये. यामध्ये भेंडी आणि गवार होती. तसेच या मोठ्या शेतामध्ये सुद्धा, म्हणजे हे पूर्ण दीड एकराचे शेत आहे, या शेतामध्ये सुद्धा आपण मका पेरलेली आहे. ही मोठी मोठी मका झालेली आहे, बऱ्याच दिवसापूर्वी पेरली आहे. आणि हे जे आहे त्याला आळी पडली होती, तर आळीवरचं औषध सुद्धा मारलेलं आहे, तणनाशक सुद्धा मारलेलं आहे काल. त्याच्यामुळे अजून तण काही जळालेलं नाही, पण जळ एक दोन दिवसातच जळ, हे जळायला लागलेलं आहे, कालच मारलेलं आहे. आणि हे जी मका आहे ही ॲडव्हान्टा सीड्सची आहे. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त पण आपल्याकडे मूग पेरलेला आहे, बाजरी आहे खाण्यासाठी, ती पण पेरली आहे, ती पण चांगली आहे. तर हे सगळे जे व्हिडिओ आहेत ते आपण इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती दोन्हीकडे अपलोड करीतच असतो. आपण शॉर्ट जास्त अपलोड करीत असतो रोज. तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि आपल्या चॅनलला, आणि बघा आपले सगळे शॉर्ट्स जाऊन बघा, सगळे व्हिडिओ जाऊन बघा. लॉंग व्हिडिओ पण आपण करत असतो, पण शॉर्ट्स आपण डेली अपलोड करतो, तर ते सगळे बघा आणि कमेंटमध्ये सांगा की अजून तुम्हाला काय सांग काय बघायचं आहे ते. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका.